उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
vivekananda kendra मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे अभिवाचन. पुस्तक आहे शिक्षण विचार. लेखक आहेत डॉक्टर स्वर्णलता भिशीकर आणि मी अभिवाचन सादर करणार सौ अश्विनी कुलकर्णी. भगिनी निवेदितांचं शिक्षण चिंतन. जगतविख्यात शास्त्रज्ञ डॉक्टर जगदीशचंद्र बसू यांचं बसू विज्ञान मंदिर नावाचं विज्ञानात प्रगत संशोधन करणारं केंद्र कोलकात्याला आहे. त्याच्या प्रवेशद्वारावर वज्रचिन्ह कोरलेलं आहे. ती भगिनी निवेदितांची स्मृती आहे. निस्वार्थी लोकसेवा करणारी व्यक्ती परमेश्वराच्या हातातील वज्रच असते असं त्या म्हणत. बसू विज्ञान मंदिराच्या वास्तूच्या उजव्या हाताला एक पुष्करिणी आहे. तिच्यावर हातात दीपशिखा असलेली एक स्त्री मूर्ती आहे. तीही भगिनी निवेदितांच्या स्मरणासाठीच आहे. त्यांच्या हातातील आत्मज्ञान आणि विज्ञानाच्या दीपशिखेचा प्रकाश जीवनाच्या सर्वच क्षेत्रांना उजळवणारा आहे. आपण या लेखात हा प्रकाश शिक्षण क्षेत्राला कसा उजळवून गेला आहे ते पाहणार आहोत. सद्गुरूंचा ऊर्जा वारसा.
पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वामी विवेकानंदांचं वर्णन अलौकिक ऊर्जेचा पुरुष असं केलं आहे. स्वामीजींच्या शिष्या भगिनी निवेदिता यांनी हा ऊर्जा वारसा पुढे चालवला. उत्कट भव्य ते घ्यावे, मळमळीत अवघेची टाकावे, हा समर्थ रामदासांचा ऊर्जामंत्र जणू या गुरुशिष्या जोडीत अवतरला होता. निवेदितांच्या समग्र वाङ्मयात ती ऊर्जा मोठ्या तेजानं स्पंदन पावत आहे. अर्थात त्यांच्या शिक्षण विचारातही स्वामीजींच्या शिक्षण विचाराचा गाभा आहे. त्यालाच केंद्रस्थानी ठेवून, पण त्याला 20व्या शतकातील आव्हानांची जाणीव ठेवून समकालीन शिक्षण चिंतकांच्या, प्रयोगकर्त्यांच्या प्रयोगावर भाष्य करत तसंच स्वतःचं मौलिक योगदान करत आपली निरीक्षण नोंदवत निवेदितांचा शिक्षण विचार विस्तारला आहे. हिंट्स ऑन नॅशनल एज्युकेशन हे पुस्तक आणि त्यांच्या समग्र वाङ्मयातील 5व्या खंडातील ऑन एज्युकेशन हे लेखसंकलन तसंच निवेदितांचे इतर स्फुटलेख यांच्या आधारानं त्यांच्या शिक्षण चिंतनाविषयीची मांडणी करण्याचा हा प्रयत्न केला आहे. Ruskin school. स्वामी विवेकानंदांना भेटण्यापूर्वी लंडन येथील रस्किन स्कूलच्या प्राचार्या म्हणून मार्गारेट नोबल काम करत होत्या. जिथे घर, निसर्ग, शाळा, परिसर हे सारेच मुलांचे मित्र असतात आणि शिक्षकही शिकवत नाहीत, तर मुलं शिकत असताना ते मुलांचे मदतनीस, फॅसिलेटर्स असतात. अशा विद्यार्थी केंद्रित पद्धतीचा विकास पेस्टॉलॉजी आणि नंतर फोब्रेल या शिक्षण तज्ज्ञांनी केला. यांची चांगली जाण मार्गारेट नोबल यांना होती. किंडर म्हणजे मुलं आणि गार्टन म्हणजे गार्डन जर्मन भाषेत, अशा मुलांच्या बागेचं चित्र म्हणजे शाळा. पण मार्गारेट नोबल म्हणतात की शाळेत जाण्याच्या आधीची शाळा म्हणजे मुलांचं घर. आई म्हणजे कुशल माळी. फ्रोबेल यांच्या म्हणण्यानुसार मार्गारेट नोबल म्हणतात की आदर्श बालबगीचा म्हणजे घर. तिथे आईबाबाच कुशल माळ्याचं काम करीत असतात. सर्व मातांना मनुष्याचा विकास कसा होतो हे कळलं तर हे मुलांचं म्हणजे फुलांचं विश्व त्या फार उत्तम रीतीने फुलवतील आणि घर हीच बालपणीची खरी आणि सर्वोत्तम शाळा होईल. घरी आईला औपचारिक ज्ञान फारसं नसलं तरी तिची सहज मातृवृत्ती आणि प्रेमाची ऊब मुलाला जे शिकवील ते आंबट चेहऱ्याचे नीरस शिक्षक शिकवू शकणार नाहीत. आईबाबा आणि नंतर शाळेत शिक्षक शिक्षिका हे प्रसन्न वृत्तीचे व विकासाचे जाणकार हवेत. शिक्षकाकडे जे ज्ञान असतं ते आईबाबांनाही हवं आणि आईकडे जो प्रेमळपणा आणि काळजी घेण्याची वृत्ती असते ती शिक्षक शिक्षिकांकडे हवी.
शिक्षणाची व्रतकल्पनेशी सांगड. ज्यावेळी भारतीय जीवन पद्धतीची सखोल ओळख पूर्वीच्या मार्गारेट नोबल आणि स्वामीजींच्या भेटीनंतरच्या निवेदिता यांना झाली, तेव्हा त्यांनी या सगळ्या 20व्या शतकातील विकास पद्धतीकडे भारतीय दृष्टीनं पाहायला सुरुवात केली. त्यांना झालेलं दर्शन अत्यंत मनोरम आणि विस्मयकारक होतं. हिंदू समाजात व्रतकल्पना शतकानुशतकं चालत आली आहे. व्रतांमधून जसे ईश्वरोपासनेचे पाठ मिळतात, तसेच भोवतालच्या पक्षी प्राण्यांच्या सृष्टीशी, निसर्गाशी एक सुजाण मनोहर नातं विणलं जातं, असं त्यांच्या ध्यानी आलं. सामाजिक जाणीवांचे, परस्पर संबंधातील व्यवहारांचे आणि शिष्टाचाराचे पाठही व्रतांमधून मिळतात. काही व्रतांमध्ये प्राण्यांची सेवा शिकवली जाते, उदाहरणार्थ वसुबारस, पोळा. काहींमध्ये धान्य रुजवून रोपं करायला शिकवली जातात, उदाहरणार्थ नवरात्र. काही व्रतांमधून भूगोल आणि अवकाशशास्त्राचं ज्ञान मिळतं, उदाहरणार्थ चंद्राच्या कलांशी निगडीत व्रतं. व्रतांच्या गाभ्याचा भाग आध्यात्मिक संकल्पना रुजवण्याचा असला तरी त्याला पर्यावरण विचाराची जोड आहे. उदाहरणार्थ नागपंचमी, वटपौर्णिमा. व्रत म्हणजे काही कथा, काही संस्कारकृती, क्रीडा आणि अध्यात्मविचार यांचं अजब मिश्रण असतं. उदाहरणार्थ नवरात्र, देवीपूजा, गरबा, रास इत्यादी. निवेदिता म्हणतात, भारतीयांनी जे सांस्कृतिक, धार्मिक आणि आध्यात्मिक स्तरावर केलं तेच युरोपात शास्त्रीय शैक्षणिक मांडणीच्या रूपात आलं आहे. भारतीय स्त्री जीवनातील शांती, संतुलन, संवाद तुळशीमाईशी. निवेदिता सांगतात, व्रतकल्पना आपण जेव्हा समजून घेतो तेव्हा भारतीय स्त्री जीवनातील शांती आणि संतुलन आपल्याला कळायला लागतं. तेव्हा एखादी गोजीरवाणी मुलगी फुलं आलेल्या रोपापुढे उभी राहते आणि आर्जवानं विचारते, तुझं फूल मी तोडू का? तेव्हा आपलं मन एका अनामिक भावानं भरून येतं. भारतीय स्त्रिया तुलसी वृंदावनापाशी अशाच मधुर भावानं उभ्या राहतात. तिला आपलं सुखदुःख सांगतात. एखादी लाघवी कुमारिका तुळशी वृंदावनापाशी जाते, तुळशीला म्हणते, तुळशी माते, तू विष्णुदेवांची प्रिय पत्नी आहेस, होय ना? मग तुझ्या सावळ्या सतेज मंजिऱ्या मी घेऊ का? त्या श्री विष्णूंना अर्पण करू का? नंतर ती क्षणभर स्तब्ध राहते, जणू तुळशी मातेचा होकार ऐकायला. मन प्रसन्न चित्तानं ती तुळस मंजिऱ्या तोडू लागते. केवढा हा मनोरम भावविष्कार! तुळशीपूजन निवेदितांनी केवढ्या संवेदनशीलतेनं जाणून घेतलं ते पाहून आपलं मन सुद्धा भरून येतं. निवेदितांनी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे की व्रतकल्पनांमागील विज्ञानाबाबतही कोणीतरी संशोधन करावं.
पौर्वात्य पाश्चात्य शिक्षण पद्धती तुलनात्मक विचार. निवेदितांच्या दृष्टीनं युरोपातील किंडरगार्टन म्हणजे छोट्या मुलाला अशी भावपूर्ण सुंदर व्रतं शिकवणंच आहे. भारतातील व्रतांप्रमाणेच किंडरगार्टन पद्धतीतील व्रतं ही थेट दृश्य किंवा संवेदनात्मक अनुभव देणाऱ्या गोष्टींपासून सुरू होतात. कथांच्या माध्यमातून वस्तू, प्राणी आणि भोवतालच्या जगातील इतर गोष्टींची ओळख करून दिली जाते. काही कृती व्रतांप्रमाणेच पुन्हा पुन्हा करून घेतल्या जातात. खूप सरावानंतर जे शिकलेलं असतं ते प्रात्यक्षिकांच्या, अभिनय आणि गीतांच्या स्वरूपात सादर केलं जातं. ही अनुभवांची एक सुनियोजित यात्रा आहे. पहिल्या अनुभव श्रेणीवर नंतरची अधिक गुंतागुंतीची अनुभव श्रेणी उभारली जाते. स्थल, काल, मापन, आकृती, कार्यकारण भाव हे सारं या पद्धतीनं शिकवता येतं. भारतीयांनी भावात्मक विकासासाठी पाया म्हणून वेगवेगळ्या कल्पक खेळांचा व्रतांमध्ये समावेश केला आहे. पौर्वात्य आणि पाश्चिमात्य अशा दोन्ही शिक्षण पद्धतींचा तुलनात्मक विचार केला तर पौर्वात्य संस्कृतीमध्ये आंतरिक विकासावर भर आहे आणि पाश्चिमात्य शिक्षण भोवतालचं जग जिंकून घेण्याची आस मुलांना देतं. हे दोन्ही दृष्टिकोन परस्पर पूरक आहेत. पौर्वात्य शिक्षण पद्धतीत ज्ञानग्रहणाची साधनं मजबूत करण्यावर भर असतो, म्हणून एकाग्रतेचं शिक्षण महत्त्वाचं मानलं जातं. सूर्यनमस्कारासारख्या व्यायामांमधून शरीरातील प्रत्येक स्नायूला, प्रत्येक ज्ञानतंतूला लयबद्ध सुंदर जाग येते. शिवाय वैश्विक तेजाची उपासना होते. श्री अरविंदांनी नंतर या कल्पनांचा सुंदर विकास केला. शरीर, मन, बुद्धी ही दिव्य चैतन्याला स्वीकारण्यासाठी सिद्ध कशी करायची याचं शास्त्र त्यांनी बनवलं. त्यानंतर श्री माताजींनी त्याचे प्रयोग पॉंडेचरीत केले. निवेदितांनी म्हटलं आहे की आजच्या शिक्षणावर देखील ही जबाबदारी आहे की मनुष्याला मनुष्यत्वाची सर्व दालनं खुली करावीत आणि त्याला तिथे पोहोचायला मदत करावी. पूर्ण विकसित मनुष्यतत्व म्हणजेच देवत्व. निवेदितांनी केलेलं एका भारतीय शिक्षण तज्ज्ञाचं वर्णन. जगात सर्वत्र जी शिक्षणाची मान्यतत्व आहेत त्यांचा भारतीय आविष्कार भारतीय संस्कृतीतूनच फुलला पाहिजे असं निवेदिता म्हणत. त्यांनी एका तत्कालीन भारतीय शिक्षण तज्ज्ञाचं मोठं हृदय वर्णन केलंय. मुंबईतील एक शिक्षणतज्ज्ञ श्री चिचगार हे गेली 50 वर्ष किंडरगार्टन पद्धतीला भारतीय रूप कसं देता येईल यासाठी प्रयत्न करत आहेत आणि काही बाबतीत त्यांना आश्चर्यकारक यश आलं आहे. त्यांची देहाकृती, मुद्रा आणि वेश खास भारतीय शिक्षणतज्ज्ञाचा आहे. त्यांचा भाव शिक्षण प्रणालीच्या निर्मात्याचा आहे.
फ्रोबेलच्या चित्रप्रतिमेप्रमाणेच ते चिरउत्सुक दिसतात. त्याच्यात मातृत्व आणि पितृत्व यांचा सुयोग्य, आदरयुक्त असा संगम आहे. त्यांच्यात अशी गूढ दैवी आकर्षण शक्ती आहे की मुलं त्यांच्याकडे आकर्षित होतात. आपला ध्येयवाद ते प्रत्यक्ष जगत आहेत हे त्यांच्याकडे पाहूनच कळतं. भारतातलं खेडं एक अभिनव किंडरगार्टन. निवेदितांच्या काळातलं भारतीय खेडं कसं होतं? कुंभार, लोहार, विणकर, माळी असे सर्व बलुतेदार त्या काळी होते. बायका चरखा हातमाग चालवत, गवळी गाईगुरं चरायला नेत असत. थंडीत शेकोटी पेटवली जात असे. कुंभाराचं चाक, विणकाराचा माग, शेतकऱ्यांचा नांगर आणि लोहाराची ऐरण ही प्रत्येक आदिम समाजाची निर्वाहाची साधनं असतात. हे सर्व मुलांना पाहायला, अनुभवायला मिळावं तेच खरं किंडरगार्टन आहे असं निवेदितांना वाटे. त्या म्हणतात, भारतातील महापुरुषांपैकी अनेक जण खेड्यात जन्मलेले आहेत किंवा मध्ययुगीन भासणाऱ्या खेड्यांमधून निर्माण झाले आहेत. खेड्यातील व्यवसायाचं अनुकरण करण्यात मुलांना आनंद वाटतो, प्रेरणा वाटते, हे त्यांचं खरं शैक्षणिक मूल्य आहे. कथकलीसारख्या आदिम नाट्यनृत्य प्रकारात दोन मुख्य पात्र असतात. समूह असतो, गाण्याबरोबर गोलात नाचणं, हातात हात गुंफून उड्या मारणं, टाळ्या वाजवत नृत्य करणं हेही आलंच. मद्रासमधील श्रीमती ब्रँडर यांनी तामिळी बडबड गीतांचं संकलन केलं आहे आणि किंडरगार्टनमधील सोप्या सोप्या खेळांशी ती गीतं जोडली गेली आहेत. त्यामुळं मुलांना मजा वाटते आणि योजनाबद्ध सामूहिक वृत्ती जोपासण्याचं शिक्षणसुद्धा अगदी सहजपणे होतं.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि. गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.